नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांना इच्छा पूर्ण होण्यासाठी हा नवस बोला, लगेचच इच्छा पूर्ण होईल आणि 100% कारगर हा उपाय आहे. मित्रांनो, बऱ्याचशा स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना अशी अडचण असते की त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीये. सेवा करतायत, प्रत्येक गोष्ट करतायत, उपाय करतायत, पण त्यांची इच्छा पूर्ण होत नाहीये, त्यांच्या अडचणी दूर होत नाहीये. तर त्यांनी काय करावं? तर मित्रांनो, सेवेने सेवेचे फळ नक्की मिळते, शुभ फळ देखील मिळते, परंतु काही वेळेस काही गोष्टी आपल्याला मिळू शकत नाही. अशा वेळेस लोक नवस करतात. हा नवस केल्यानंतर, ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडायचा असतो. हेही महत्त्वाचं असतं. नवस फक्त बोलायचं आणि पुढे जाऊन तो नवस विसरायचा, हीच चूक माणसाकडून होत असते. म्हणून नवस तुम्ही करत आहात तर ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो नवस लगेचच पूर्ण करायला विसरायचं नाही. आता स्वामी समर्थांना तुम्ही असा कोणता नवस बोलू शकता ज्याने तुमची इच्छा पूर्ण होईल? तर मित्रांनो, अशा दोन गोष्टी आहेत ज्यांना बोलल्याने, ज्यांच्या नवस केल्याने आपल्या इच्छा नक्की पूर्ण होतात आणि स्वामी सेवेकरांचा, स्वामी भक्तांचा हा अनुभव आहे. तर मित्रांनो, यातली जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपण आपल्या घरातच स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो असेल तर तिथे आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा नवस बोलू शकतो किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन त्यांच्या समोर बसून आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा नवस बोलू शकतो. पहिला जो नवस आहे तो आहे 11 गरीब व्यक्तींना अन्नदान करण्याचा, किंवा त्यापेक्षा जास्त लोकांना करता येईल तर तुम्ही करू शकतात, पण कमीत कमी 11 लोकांना अन्नदान करण्याचा हा नवस तुम्ही बोलू शकता. तुमची इच्छा बोलायची, त्यानंतर तुम्ही काय करू शकतात इच्छा पूर्ण झाल्यानंतर, त्याला म्हणतात नवस. तो नवस तुम्ही बोलायचा आहे. दुसरा नवस आहे तो म्हणजे अक्कलकोट येऊन दर्शन करण्याचा आणि अक्कलकोटला येऊन दर्शन करून झाल्यानंतर अक्कलकोट मधीलच गरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना अन्नदान करण्याचा. काही दिवसातच मित्रांनो आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर लगेचच आपण स्वामींच्या दर्शनाला निघायचं, गरीब व्यक्तींना दान करायचं. नंतर करू, नंतर करू, पुढे करू असं बिलकुल पण करायचं नाही, नाहीतर समस्या समोरून चालून येतील. म्हणून हे दोन नवस बोला, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल आणि नवस लगेचच इच्छा पूर्ण झाल्यानंतर फेडायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.